आणि आम्ही परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर पहिले आपले जे मित्र आहेत त्यांना आपण करंजा जेटीला सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण आपल्या रेवस जेटीला जाणार आहोत. तर असा प्रवास आहे आपला. हा बघा द्रोणागिरी पर्वत आणि आपला कुणाल भाई जे झोपा काढून दमलं, कंटाळले, आणि सुफियान, राजू दादा आणि हमारा बिहारी भाई आणि सुमित चिंबोरी आणि हे अर्चित दमलाय जाम, हे झोपा यायला लागल्या, लय बेकार अवस्था. माणसं अर्धी केबिनमध्ये आहेत बसली. इथे डोली टाकलेली आहे, निला टेर आहे, त्या डोली आहेत. आम्हाला काही भेटला नाही म्हणून आम्ही नाराज झालो तर नाही, पण परत एकदा जाण्याची आशा आहे. पण काशा खडक नाही, इतर कुठे तरी दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न आहे ना भैया? काशा खडक तो नहीं, लेकिन दूसरा जगह जाएंगे.
जाएंगे जाएंगे, बिग गेम करेंगे.
हाँ, अजय भाई, आप कुछ बोलेंगे क्या?
चलो.
अभी
बेताड़ा मारने की बहुत इच्छा है.
यहाँ तो लगा मारा, थोड़ा मोड़ा लगा, आगे में चल के बड़ा मारेंगे अभी दूसरे
हाँ, लेकिन ये आदमी है, इसका मतलब स्टॅमिना बोले तो क्या है, स्टार्ट टू एंड पूरा. हम जो मी जो 9 वाजता, आम्ही 8 वाजता, संगीत 7 वाजता, 7 वाजता, 7 वाजता पोचल्यानंतर पासून जो 3:30 वाजेपर्यंत कंटिन्यू एकटा फिशिंग करत होता. बाकी सगळे झोपले पण हा माणूस होता. तर फिशिंगची खूप आवड आहे आणि आमचा हा माणूस.
हाँ, जाना फुको.
नमस्कार मंडळी, आपण live आल्याबद्दल धन्यवाद. आपली माणसं करंजा जेटीची आहेत, त्यांना सोडल्यानंतर आपण पुन्हा रेवस जेटीला जाणार आहोत. म्हणजे आता इथून सोडल्यानंतर परत आपल्याला 1 तास तिकडे जायला लागेल, अर्धा तास तर जाईल. आणि वातावरण, हवा पण चालू आहे, त्याच्यामुळं आपली बोट एकदम स्लो चालू आहे.